आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
पत्रकार आपल्या ज्ञानाच्या शब्दातून, लेखणीच्या सामर्थ्याने कवी साहित्य लेख काव्यगीतांमधून समाजाला योग्य दिशा देतात. अशोकराव नागरे. ओझर मेघ 10वा मैल रिलॅक्स कॉर्नर या ठिकाणी असलेल्या भीमाबाई जोंधळे या आजीचं पुस्तकाचं हॉटेल येथे नुकतंच संपन्न झालेल्या आवाज लेखणीच्या राज्यस्तरीय काव्य संमेलन आणि जनहित गौरव तसेच सत्यशोधक पत्रकार राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने अध्यक्ष भाषणातून सामाजिक कार्यकर्ते अशोकराव सदाशिव नागरे यांनी पत्रकारांशी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातून उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांचा जनहित गौरव आणि सत्यशोधक पत्रकार राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. तर आवाज लेखणीचा या राज्यस्तरीय काव्यसंमेलनाचा अध्यक्ष साहित्यिक लेखक नंदू सानप सर होते. या दोन्ही कार्यक्रमांच्या अध्यक्षस्थानी असलेले मान्यवर हे सारोळे थडी या एकाच गावातील असल्यामुळे दुग्ध शर्करा योग आल्याचं चित्र पाहावयास मिळालं. यावेळी सर्वोत्कृष्ट कवितांचा सन्मान व्हावा म्हणून उल्लेखनीय कवितांच्या कवींना पुस्तक भेट दिले. तर आई बाबा मला मारू नका, मला जगायचे, आईच्या गर्भात वाढायचे ही कविता सादर करणाऱ्या बालकवयित्री सम्राज्ञी प्रवीण सूर्यवंशी हिला कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकराव नागरे यांनी रोख रकमेचं बक्षीस दिलं. प्रमुख अतिथी म्हणून सुरेखाताई नागरे, सुमनताई मुठे, अश्विनीताई बोरस्ते, प्राध्यापक सचिन अहिरे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक अध्यक्ष नितीन डांगळे सर यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक BSF बहुउद्देशीय संस्था अमरावतीचे संस्थापक अध्यक्ष उपेक्षित नायक, या साप्ताहिकाचे संपादक भूषण सरदार, आर्यमान सरदार आणि त्यांच्या अमरावती येथील टीम तसेच सटाणा येथील वैशाली सोनवणे, अश्विनी सांगळे यांनी सर्वोत्कृष्ट आयोजन करून सोहळा पार पडला. सूत्रसंचालन अश्विनी सांगळे यांनी केले तर आभार प्राध्यापक सचिन अहिरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुकुंद आव्हाड, डॉक्टर श्याम बागुल, डांगळे सर, गणेश लोखंडे, योगेश अडसरे, मोहन घोटेकर, आजीच्या पुस्तकाच्या हॉटेलचे प्रवीण जोंधळे यांचं सहकार्य लाभले. किशोर बस्ते, कसबे सुकेणे, निफाड प्रतिनिधी.
राज्यस्तरीय काव्यसंमेलन, त्याचबरोबर जनहित गौरव पुरस्कार आणि सत्यशोधक पत्रकार पुरस्कार सोहळा, या सोहळ्याच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे आयोजक
सोनवणे सर,
सन्माननीय अश्विनीताई सांगळे, वैशालीताई सोनवणे, भूषणजी सरदार, प्रमुख पाहुणे म्हणून नितीनजी डांगळे सर, सुमनताई मोठे, अश्विनीताई बोरस्ते, प्राध्यापक सचिन आयरे, आमचे बंधू डॉक्टर सानप सर, उपस्थित सर्व कवी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं आजचा हा कार्यक्रम साजरा करीत असताना एक मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे.
कारण पत्रकार असतील, कवी असतील, हे आपल्या ज्ञानातून, आपल्या शब्दातून आणि या लेखणीच्या जोरावर एक कविता तयार करून त्यांच्या ज्ञानाचा उपयोग तुम्हा आम्हा सर्वांना, या समाजाला, नवीन पिढीला व्हावा याचं योगदान हे लोक करत असतात. मी प्रथमतः या सर्वांचं मनपूर्वक असं अभिनंदन करतो. या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा होत आहे. येथेच या हायवेला 20 किलोमीटरवर कवी विवा शिरवाडकरांचं गाव आहे. अतिशय नावाजलेले कवी आपल्याला या ठिकाणी माहीत आहे आणि त्यांच्याच अभ्यासातून आज या ठिकाणी नवनवीन कवी नावालौकिकाला आज येत आहे. अण्णाभाऊ साठे खऱ्या अर्थानं चारच दिवस शाळा शिकले आणि एक अशिक्षित म्हणून त्यांनी आपल्या गीतातून, काव्यसंग्रहामधून कविता करून या देशाला जनजागृतीचं काम केलं. त्यांचं एक गीत गीत असं गाजलं होतं, ते तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची झाली आहे काहिली. म्हणजे ते आपल्या मनामध्ये विचार असा करायचे की ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्र स्वतंत्र झाला, कर्नाटक आणि महाराष्ट्र, त्यावेळेस कर्नाटकमध्ये त्यांच्या जे कलाकारांचं एक गाव होतं, ते गाव बाजूला राहून गेलं महाराष्ट्रातून, त्याच्यावर त्यांनी कविता केली. त्याप्रमाणे हे सर्व कवी असतील, गीतकार असतील, आपल्या ज्ञानाचा उपयोग आपल्या लेखणीतून खऱ्या अर्थाने या ठिकाणी करत असतात. मी सर्व पत्रकार बंधूंना, कवींना या ठिकाणी भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.